पाचव्या टप्प्यात देशात सगळ्यात कमी मतदान महाराष्ट्रात झालंय. केरळनंतर सर्वाधिक साक्षर असलेल्या राज्यातल्या सुसंस्कृत जनतेनं ही कामगिरी बजावल्याबद्दल त्यांचे खरंच आभार. मतदानाची टक्केवारी कमी करून आपण पुरोगामी महाराष्ट्राच्या प्रतिमेला काळीमा फासलाय. पुरोगामी महाराष्ट्र, साक्षरतेत अग्रेसर असलेला महाराष्ट्र, देशाची आर्थिक राजधानी चालवणारा महाराष्ट्र, इतकं सर्व आपण आपल्या राज्याबद्दल अगदी भरभरून बोलतो. मग नेमकं मतदानाच्या दिवशी हाच महाराष्ट्र निरुत्साही का असतो? इतर राज्यात मतदानाची टक्केवारी 60 पेक्षा जास्त जात असताना महाराष्ट्र नेहमी 55% पुढे का जात नाही? 20 मे रोजी राज्यात लोकसभेच्या पाचव्या टप्प्याचं मतदान झालं. काय स्थिती पाहायला मिळाली? देशात जिथं सरासरी 60% वर मतदान पाहायला मिळालं तिथे महाराष्ट्रात काय झालं? जेमतेम 54% मतदान. लाजीरवाणी बाब आहे असं नाही वाटत? म्हणजे निवडणूक आयोग 2 महिने आधी तुम्हाला सांगतं की बाबा तुमच्या परिसरात मतदान कधी होणार आहे, त्या दिवशी तिथली सगळी यंत्रणा कामाला लागते. मग त्यात अगदी पोलीस, महापालिका कर्मचारी, आयोगाची लोक, बरंच काही. त्याआधी EVM मशीनची तपासणी, मतदान केंद्रांची सज्जता अशाही गोष्टी तुमच्या माझ्यासाठी असतात. मग यांचा वेळ जात नाही म्हणून ही लोक आपली सेवा देतात का? आता तुम्ही म्हणत असाल की त्यांना याचे पैसे मिळतात, तर उत्तर नाही, यांना याचं मानधन मिळत नाही. 100 मीटर परिसरात वाहनं पार्क करायला मनाई करणाऱ्या त्या पोलिसाला विचारा, त्याला साधा नाश्ता तरी मिळतो का? आता निवडणूक प्रोसिजर आतमध्ये व्यवस्थित पार पडावी म्हणून झटणाऱ्या त्या कर्मचाऱ्यांना विचारा, जेवण किंवा पाणी तरी मिळतं का? उत्तर नाही. तिथे काम करणाऱ्या महिला कर्मचाऱ्यांना विचारा, तुम्हाला वॉशरूम तरी स्वच्छ मिळतात का? लाजेनं मान खाली जाते त्यांची. हे असं असलं तरीही सर्व मंडळी आपापल्या केंद्रांवर काम करतात. कोणासाठी, कशासाठी? या देशानं, घटनेनं आपल्याला जो पवित्र अधिकार दिलाय ना, त्याची अंमलबजावणी आपल्याला करता यावी यासाठी. आणि आपण काय करतो? मस्त शनिवार, रविवार, सोमवार सुट्टी मिळाली, चला कोकणातले बीच फुल करूया, क्रिकेट खेळून दिवस मार्गी लागूया. अरे काय चाललंय? मग असं असेल तर तुम्हाला यंत्रणेला प्रश्न विचारायचा अधिकार आहे का? नाही. नमस्कार, मी दिलीप. मतदान केंद्रांवर काही ठिकाणी मशीन खराब झाली, काही ठिकाणी मतदानासाठी तासन तास लागले. मात्र असं असूनही ज्यांनी मतदान केलं त्या सर्वांचे मनापासून आभार. महाराष्ट्रात जेमतेम 54% मतदान झालं. महाराष्ट्राखेरीज 60 ठिकाणी देशात मतदान झालं. त्यात सर्वात पुढे ज्या राज्यानं बाजी मारली ते राज्य म्हणजे पश्चिम बंगाल. इथे 74.48% इतकं मतदान झालं. म्हणजेच आपल्यापेक्षा साक्षरतेचं प्रमाण कमी असलेल्या राज्यातल्या नागरिकांनाही मतदानाचं महत्त्व माहिती आहे. आता ही टक्केवारीच तुम्हाला दाखवेल की आपण किती सुसंस्कृत राज्य आहोत.
पश्चिम बंगालमध्ये 74.68% मतदान झालं. ओडिसामध्ये 68.5% मतदान झालं. झारखंडमध्ये 63.7% मतदान झालं. उत्तर प्रदेशात 57.78% मतदान झालं. जम्मू काश्मीरमध्ये 56.98% मतदान झालं. बिहारमध्ये 54.85% मतदान झालं आणि तिथेच महाराष्ट्रात 54.33% इतकंच मतदान झालं. हे सगळं पाहिल्यानंतर कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा अशी परिस्थिती नाहीये, कारण गेल्या 4 टप्प्यात महाराष्ट्रातही 68 ते 69% मतदान पाहायला मिळालंय. मग शहरी महाराष्ट्र जो सुशिक्षित म्हणवतो त्यांनी मतदानाला मारलेली दांडी खरोखरीच निराशाजनक आहे. नवमतदारांमध्ये उत्साह पाहायला मिळाला. मग मध्यम वयातले मतदार एन्जॉय करायला गेले होते का? अगदी वयाच्या शंभरीत असणाऱ्या ज्येष्ठांनीही आपला हक्क बजावला. दिव्यांगांनी, तृतीयपंथीयांनी मतदान केलं. मग धडधाकट कुठे गेले? काहींची नावं यादीतनं गाळली गेलीही असतील, मात्र तो टक्का जेमतेम 1 किंवा 1.5 असेल. मग बाकीचे गेले कुठे? राज्यात पाचव्या टप्प्यात एकंदरीत 13 ठिकाणी मतदान झालं. इथली बहुतेक ठिकाणं शहरी आहेत. याच शहरी भागातला मतदार नेहमीच मतदानासाठी उदासीन असलेला पाहायला मिळतो. त्यामुळेच निवडणूक आयोगाने हा कलंक पुसण्याचं आवाहन याच शहरी टक्क्याला केलं. मात्र त्याचा परिणाम काय झाला? 0. एकंदरीत मतदान किती झालं? जेमतेम 54%. एक नजर टाकूया राज्यात 13 ठिकाणी कुठे किती टक्के मतदान झालं यावरती. ग्राफिक्सच्या माध्यमातून पहा राज्यात कुठे आणि किती टक्के मतदान झालं. दिंडोरीला सगळ्यात जास्त 62.65%, नाशिकला 57.10%, पालघरला 61.65%, धुळ्यात 56.60%, भिवंडीत 56.40%, कल्याणला 47.60%, ठाण्याला 49.80%. उत्तर मुंबईत सगळ्यात जास्त इथे मुंबईतलं मतदान पाहायला मिळालंय 55.20%. उत्तर पूर्व मुंबईत 53.75%, उत्तर पश्चिम मुंबईत 53.67%, उत्तर मध्य मुंबईत 51.41% आणि दक्षिण मध्य मुंबईत 51.88% आणि दक्षिण मुंबईत 47.70%. पहा, म्हणजे लोकसभेच्या मतदानाच्या पाचव्या टप्प्यातही ग्रामीण भागात टक्केवारी 60च्या जवळपास पाहायला मिळाली. मात्र शहरी भाग पहा जेमतेम 50च्या पुढे. दिंडोरी तसं पाहिलं तर ग्रामीण भाग, इथल्या नागरिकांना दक्षिण मुंबईतल्या सुशिक्षित, श्रीमंत आणि लोकशाहीच्या नावाने घसा फोडणाऱ्या नागरिकांना आरसा दाखवलाय. ही उदासीनता लोकशाहीसाठी घातक आहे. याची कारणीमीमांसा काहीही केली तरी कोकणातले सगळे बीचेस आणि राज्यातली सर्व पर्यटन स्थळं ही गर्दीने ओसांडून वाहत होती हे नक्की आहे.
अशा नागरिकांना आपण फक्त दांभिक हेच म्हणू शकतो. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. लोकांमध्येही उदासीनता का दिसून येते, जनता मतदान का करत नाही, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की नमूद करा. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा आपले धन्यवाद.